आहे. तर जर कोणी चॅनेलवरती नवीन असेल तर आता चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज मी वावरात आलेले बघा, इकडं भुईमुगाच्या शेंगा काढायच्या चालल्या. तर या सगळ्यांनी शेंगा खायला. <laughs> दीदी हसते, दीदी तिकडे दीदी हसते. या आता भुईमुगाच्या शेंगा काढायच्या चालल्या. तिकडं बघा बाजरी सगळी काढलेली, एकर 1.5 एकर बाजरी होती, सगळी बाजरी बिजरी काढली. आता 30-40 पोती बाजरीची होत्याल. कुणाला जर बाजरी लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर तुम्हाला चांगल्या दरात बाजरी देऊ. तर इकडे बघा बाजरी बिजरी काढायची चालली. इथं बघा, इथं आमच्या मामी बाई शेंगा उपाटते ते. इकडे बघा, इथं दादू बसलाय आमचा. इथं कांता मावशीचं चाललंय शेंगा तोडायचं. बघा काय मग, बरं आहे ना?
बरे बरे.
बरं आहे ना?
बरे. जेवला का? जेवला?
जेवला का?
जेवला का पाहुण? जेवला का?
पाहुणं जेवला का होय? तर आता आपण मावशी बरोबर बोलूया, थांबा थोडस. तर बघा इथं आमच्या मावशी आहेत. मावशी, बाजरी काढून तोंड कसं झालंय व?
काळ झार.
काळ झार झालंय व्हय. आता गोरं कधी होईल?
गोर होईन की दसरा झाले.
हा, भंडारा अंगावर पडले ना.
हा, भंडाराने पिवळं झालं की गोरं पान होत.
तर तिकडं बघा, तिथं वहिनी बसल्या, तोंडाकडे बघते ते. इथं मावशी आहे त्या. 1-1.5 बाजरी काढली, खोडली ह्या दोघींनी. ही काय जान्हवी, जान्हवी काय करते? शेंगा खाती बघा जान्हवी. या भुईमुगाच्या इकडे बघा, या भुईमुग खायला सगळ्यांनी.
दिदे, ती शिर्डी हाण तिकडं,
इकडे बघा भुईमुगाच्या शेंगा.
शिर्डी हाण तिकडं.
मावशी शेंगा खायला या म्हणा.
या शेंगा खायला.
आमचा भुगा पडलाय म्हणा शेंगा काढून काढून.
कसा कसा उपटायचा आणि कसा कसा खायचे.
उपटून खायच्या ना.
हा.
बघा या मावशी ते आमच्या, आता ह्या काढते ते मावशी, शेंगा तोडते ते. त्यांना का नाही दिलं?
काय शेंगा नाही का?
हो का? हा बघा भुईमुगाच्या शेंगा बघा. शेंगा नाही त्या, पण ती कवळ्या पण येतील का हो थोड्या दिवस ठेवल्या नाही वे. इथं मावशी बोला की मावशी.
आता काय बोलू?
काय बोला, बाजरी काढल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
लय भारी.
आम्हाला छान वाटलं.
लय भारी वाटलं. सोयाबीन उक्ती घ्यायची ना आता?
हो.
उक्ती घ्यायची ना सोयाबीन?
सोयाबीन घ्यायची उक्ती काढा.
काढ चालू होय.
येशील का काढायला?
<laughs> मी होय. तुमचं तोंड आता एवढं काळं झालंय, माझं तर कसलं होईल.
त्याला काय होतंय?
बघा इकडे एवढं जेवढं सगळं मोकळं वावर दिसतंय का, तिकडं पण आहे. तर ती थोडंसं झूम करून दाखवते. ते ट्रॅक्टरमध्ये चाललंय या बघा, बाजरी भरायची दाखवते थोडी थोडी झूम करून. तर एवढ्या लांबचं काही झूम होत नाही. तिकडे बघा, इकडे सगळी मुकी आता चाललाय भुईमुग काढायचं. इथं आमची जानू पण शेंगा तोडायला आली. हाय ग जानू? हा आली वय, शेंगा तोडतीस वय? येते ते का तुला तोडायला?
तुम्ही बोला की त्या मोबाईल मध्ये.
हा हाय करा अण्णा, हाय म्हणा, हाय हाय <laughs> मोठ्याने म्हणा की हाय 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 होय. <laughs> कुठं आहे मावशी हसते. शेंगा खाताय वय.
अगं पाऊसच नाही, त्या पाऊसच बघ किती दिवस नव्हता हो दाजी.
अय गपकी.
भुईमुग पार सुकून गेलं.
का ते पेट्या बंद की तू.
मला होय.
दाजी बांधाय पेंड
कशाला भेंडी?
केलं.
त्या शेंगा खायला, शेंगा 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 खायला.
ताजी भरून
जानवी खाती इथं शेंगा, जानू शेंगा खाती.
मला जाणे आता.
काय होती
दाजी पेंड ठेवले ना
जानवी? आमची बाजरीची कणस भरू लागत होती.
संदर मामा कुठे गेलाय?
औषध चांगली.
ती वय ती गेले ते आता ती बाजरी गोळा करायचं चाललंय.
ती कोण आले दोन?
आम्ही आता भीमाच्या शाळा केला.
जेवला का संदर?
ती मावशी माझी चेष्टा करती, ती म्हणती तुझा नवरा जेवला का माझा नवरा जेवला <laughs> दोन टाइम. तिकडे बघा दादू एकटाच खेळतोय.
वाईट शेंग हे.
चांगलं ते आता घरी नेते शेंगा चांगल्या शिजावती
काढतो मग. अहो बिन पाण्याच्या शेंगा बरे आहेत म्हणायचं.
बरे चांगले.
मिठाच्या पाण्यात त्याला.
पाणीच नाही त्याला. पाऊस लय बी नव्हता ना, आता पाऊस आला मग ही गंगाबाई
ती अर्चना मामी काय हो?
कुठे
ती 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 लाल साडीवाली उभा राहिलेली
काय माहिती, मला तर दिसणार. मनीषाचा फोन काय
ती पूर्वी कोण आहे हो?
पोरांनी दोघांनी काढली ना, आम्ही दोघींनी खुडली, दादाने खुडली, गोळा केली. समजी बाया नाही, एकच बाया आली.
चांगला 8-10 दिवस तिथे.
दबारा 8 दिवस झालं काढते यांनी. फोन केला होता की कोण बोलत होता फोनवर तुमच्या बरोबर.
जानू काय करते?
होतं का?
दिसतंय ना काय करते?
जात
दिसना ना शेंगा खाती ना तू?
जागा खात नाही तू.
तोडती वय. तोड मग पटापटा पटापटा बघू किती झाले आपल्याला. नाही पुरते तर झाले
अगं तोड की मग नाही पुरते.
का? तुम्ही द्या तोडून.
मला यंदा बी मग म्हणलं शेंगाच नाही.
पाणीच नाही बिन पावसावला आहे. पावसावला आलाय तीच बा महत्वाचा म्हणा. त्याला पाणीच कसलं दिलं नाही.
कुठे दीदीला येतो की ट्रॅक्टर चालू?
बसून द्या. लय मोठ्या कशाला बांधते नाही बारीक.
लगेच का म्हण पेंड्या बांधताय?
मग ती वाळल्या बांधता नाही.
आणि ह्याचं पेंट यायचं का याला जनावरांसाठी का?
दबून राहत्यात चिरड खात्यात.
हा, तिकडे घालायचं जनावर,
तू तिकडं म्हणा मिटला ना दीदी
ऊन पडलं बरं.
दुधावाल्या जनावरांना नाही काम.
गा तिकडं दीदी.
नाही नाही
दीदी वय, दीदी ट्रॅक्टर चालवते.
पाणीच नव्हतं ना.
येते ताई आली माझी.
जावरा म्हणलं आता चला, तूच काय फोन बिन करीना, लय दाणं व्हायला लागलं तुला, म्हणलं चला जावा मग.
<laughs> तर चला मित्रांनो, करा कंटिन्यू व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा.
तर मावशी आठवते आमच्या.
तर मी आता वावरात आलते, त्यामुळं काढलेले इथं बसले ते.
जागरण गोंधळाचं काय काम असेल तर म्हणा.
आणि ह्या आमच्या मावशी जागरण गोंधळ करते, त्या काही सुपारी वगैरे कुणाच्या असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका, आम्ही मावशीला तुमचा नंबर देते. सांगा की मावशी.
साध्या साध्या पद्धतीने जागरण गोंधळ करून नये.
साध्या पद्धतीने नाही,
97 97
ए
सगळं काय देवाचं.
300
शास्त्र पद्धतीने देवा
हा, शास्त्र पद्धती ती. हा.
97 300 300 डबल.
खंडोबाची लग्न.
हो, पप्पा बाबाचा नंबर कशाला देते?
ए
व्हिडिओत मोबाईल नंबर सांगते जान्हवी. तर चला मित्रांनो, आजचा माझा शेतातला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करून टाका. जर व्हिडिओ आवडला तर माझे कंटिन्यू शेतातलेच व्हिडिओ असतील.
आणि हे दाजीचं राणे आपलं नाहीये असं बी नीट सांग व्यवस्थित लोक.
मग सांगितलं की आपलं नाही म्हणून. हे आमच्या दाजींचं, दाजींचं म्हणजे ह्यांच्या दाजींचं या, माझ्या नाही, माझ्या भावाचं या आणि ह्यांच्या दाजींचं या.
आणि ह्यांचा अण्णाचा दादूचा बी एक.
आवडलं का?